नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र पोलीस भरती या ठिकाणी अतिसंभाव्य पन्नास प्रश्न घेतलेले आहेत. हे पन्नास प्रश्न येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे दहा हजार प्रश्नसंग्रह आणि सोबत एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं पी डी एफ, सोबत सराव पेपर आणि नोट्स, जर तुम्हाला या सर्व काही पी डी एफ पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचे. तुम्हाला या सर्व पी डी एफ एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर लगेचच्या लगेच पाठवले जातील. त्यामधले सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्की सर्वांना होणार आहे. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला बघा, स्टॅच्यू ऑफ युनिटी असे खालीलपैकी कोणाच्या पुतळ्याला संबोधले जाते? बघा, स्टॅच्यू ऑफ युनिटी असे खालीलपैकी कोणाच्या पुतळ्याला संबोधले जाते? मग या ठिकाणी ऑप्शन क्रमांक सी राहील विद्यार्थी मित्रांनो, सरदार वल्लभभाई पटेल यांच्या पुतळ्याला स्टॅच्यू ऑफ युनिटी असे संबोधले जाते. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, लोहपुरुष म्हणून खालीलपैकी कोणाला ओळखले? लोहपुरुष म्हणून खालीलपैकी कोणाला ओळखले जाते? मग या ठिकाणी ऑप्शन क्रमांक सी राहील विद्यार्थी मित्रांनो, सरदार वल्लभभाई पटेल यांना लोहपुरुष म्हणून या ठिकाणी ओळखले जाते. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, धारासना येथील सत्याग्रहाचं नेतृत्व खालीलपैकी कोणी केले होते? बघा, धारासना येथील सत्याग्रहाचं नेतृत्व खालीलपैकी कोणी केले होते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील विद्यार्थी मित्रांनो, सरोजिनी नायडू यांनी धारासना येथील सत्याग्रहात नेतृत्व हे केले होते. प्रश्न क्रमांक चौथा बघा, भारतीय राज्यघटनेमध्ये सुरुवातीला एकूण किती कलमे होती? बघा, भारतीय राज्यघटनेमध्ये सुरुवातीला एकूण किती कलमे होती? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील विद्यार्थी मित्रांनो, भारतीय राज्यघटनेमध्ये बघा सुरुवातीला एकूण तीनशे पंच्याण्णव एवढी कलमे होती. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, रायरेश्वर या शिखराची उंची खालीलपैकी किती मीटर आहे? बघा, रायरेश्वर या शिखराची बघा या शिखराची उंची खालीलपैकी किती मीटर आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक सी राहील विद्यार्थी मित्रांनो, तेराशे बघा तेराशे त्र्याहत्तर मीटर या ठिकाणी आपले योग्य या ठिकाणी योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सहा बघा, जैतापूर हा अणुऊर्जा प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामध्ये? जैतापूर हा अणुविद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामधला प्रकल्प आहे? मग या ठिकाणी ऑप्शन क्रमांक सी राहील विद्यार्थी मित्रांनो, जैतापूर हा अणुविद्युत प्रकल्प रत्नागिरी या जिल्ह्यामधला प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक सात बघा बघा माथेरान हे थंड हवेचं ठिकाण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? बघा, माथेरान हे थंड हवेचं ठिकाण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक डी राहील विद्यार्थी मित्रांनो, माथेरान हे थंड हवेचं ठिकाण रायगड या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आंतरराष्ट्रीय महिला दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? बघा आंतरराष्ट्रीय महिला दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बी राहील विद्यार्थी मित्रांनो, आठ मार्च या दिवशी आंतरराष्ट्रीय महिला दिवस साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक नववा बघा, माहिती अधिकार हा कायदा खालीलपैकी कोणत्या वर्षी अस्तित्वात आलेला कायदा? माहितीचा अधिकार हा कायदा खालीलपैकी कोणत्या वर्षी अस्तित्वात आलेला कायदा आहे? बघा माहितीचा अधिकार विद्यार्थी मित्रांनो सन दोन हजार पाच मध्ये अस्तित्वात आलेला तो कायदा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी या ठिकाणी आपल्याला विशेष नाम ओळखायचे. बघा या ठिकाणी आपल्याला विशेष नाम या ठिकाणी आपल्याला ओळखायचं आहे. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक डी राहील विद्यार्थी मित्रांनो, गंगा या ठिकाणी विशेष नाम या ठिकाणी असलेला पर्याय राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भाववाचक नामे कधी कधी खालीलपैकी कशाचे कार्य करतात? भाववाचक नामे खालीलपैकी कधी कधी खालीलपैकी कशाचे कार्य करतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक सी राहील विद्यार्थी मित्रांनो, भाववाचक नामे कधी कधी बघा विशेष नामाचे या ठिकाणी कार्य करतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जे आले नाही ते हरले या वाक्यामधले ते हे खालीलपैकी काय? जे आले नाही ते हरले या वाक्यामधले बघा ते हे खालीलपैकी काय आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील विद्यार्थी मित्रांनो, ते या ठिकाणी दर्शक सर्वनाम या ठिकाणी आपले या ठिकाणी योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सिंधू नदीचा उगम खालीलपैकी कोणत्या ठिकाणी होतो? बघा सिंधू नदीचा उगम खालीलपैकी कोणत्या ठिकाणी होतो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील कैलास मानस सरोवर विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी सिंधू नदीचा उगम होतो. प्रश्न क्रमांक चौदावा बघा, उच्च न्यायालयामधील न्यायाधीशांची संख्या निर्धारित करण्याचा अधिकार खालीलपैकी कोणाला आहे? बघा उच्च न्यायालयामधील न्यायाधीशांची संख्या निर्धारित करण्याचा अधिकार खालीलपैकी कोणाला असतो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बी राहील विद्यार्थी मित्रांनो, उच्च न्यायालयामधील न्यायाधीशांची संख्या निर्धारित करण्याचा अधिकार हा राष्ट्रपती यांना असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामधील बघा अतिप्राचीन पर्वतरांग खालीलपैकी कोणती आहे? बघा भारतामधली अतिप्राचीन पर्वतरांग खालीलपैकी कोणती पर्वतरांग आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बी राहील अरवली ही पर्वतरांग विद्यार्थी मित्रांनो भारतामधली अतिप्राचीन पर्वतरांग आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामध्ये बघा सामाजिक न्याय दिन खालीलपैकी केव्हा साजरा केला जातो? महाराष्ट्र राज्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो सामाजिक न्याय दिन खालीलपैकी केव्हा साजरा केला जातो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक सी राहील सव्वीस जून या दिवशी विद्यार्थी मित्रांनो सामाजिक न्याय दिन या ठिकाणी साजरा तो केला जातो.
प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतीय पर्वत भारतीय पर्वत शिखरामध्ये सर्वात उंच शिखर खालीलपैकी कोणत्या? भारतीय पर्वत शिखरामध्ये बघा सर्वात उंच शिखर खालीलपैकी कोणतं शिखर आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक विद्यार्थी मित्रांनो एक राहील. भारतीय पर्वत शिखरामध्ये विद्यार्थी मित्रांनो केटू हे शिखर सर्वात उंच या ठिकाणी शिखर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, देशामधले पहिले मातीचे धरण खालीलपैकी देशामधलं बघा पहिलं मातीचे धरण खालीलपैकी कोणतं आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बी राहील गंगापूर धरण. विद्यार्थी मित्रांनो देशामधलं पहिलं मातीचं धरण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामधले पहिले मानवनिर्मित अभयारण्य खालीलपैकी बघा महाराष्ट्रामधले पहिले मानवनिर्मित अभयारण्य खालीलपैकी कोणतं आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बी राहील विद्यार्थी मित्रांनो सागरेश्वर हे अभयारण्य बघा महाराष्ट्रामधले पहिले या ठिकाणी मानवनिर्मित अभयारण्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्राचे भरतपूर म्हणून खालीलपैकी कोणते अभयारण्य हे प्रसिद्ध? महाराष्ट्राचे बघा भरतपूर म्हणून खालीलपैकी कोणते अभयारण्य हे प्रसिद्ध आहे? बघा महाराष्ट्राचे भरतपूर म्हणून विद्यार्थी मित्रांनो नांदूर मधमेश्वर हे अभयारण्य या ठिकाणी प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक बावीस बघा, अग्रज या शब्दाचा या ठिकाणी अर्थ आपल्याला सांगायचा. बघा अग्रज या ठिकाणी बघा शब्द विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी आपला योग्य अर्थ सांगायचा आहे अग्रज. बघा अग्रज म्हणजे विद्यार्थी मित्रांनो आधी जन्मलेला या ठिकाणी आपल्या ठिकाणी योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी कोणत्या व्यक्तींना मराठी व्याकरणाचे पाणिनी म्हणून ओळखले जाते? बघा खालीलपैकी कोणत्या व्यक्तींना मराठी व्याकरणाचे पाणिनी म्हणून या ठिकाणी ओळखले जाते? या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा बी राहील विद्यार्थी मित्रांनो दादोबा पांडुरंग तर्खडकर यांना मराठी व्याकरणाचे पाणिनी या ठिकाणी असे ओळखले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामधले पहिले महाराष्ट्र पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठ खालीलपैकी कोणत्या ठिकाणी स्थापन करण्यात आलेलं आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा विद्यार्थी मित्रांनो बघा सी राहील महाराष्ट्रामधले पहिले पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठ विद्यार्थी मित्रांनो नागपूर या ठिकाणी स्थापन करण्यात आलेलं आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामधला पहिला सहकारी साखर कारखाना खालीलपैकी बघा महाराष्ट्रामधला पहिला सहकारी साखर कारखाना खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील प्रवरानगर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो महाराष्ट्रामधला पहिला सहकारी साखर कारखाना आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, लोकसभा बघा लोकसभेचे उपसभापतीच्या निवडणुकीचा दिनांक खालीलपैकी कोण ठरवतो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक सी राहील विद्यार्थी मित्रांनो लोकसभेचे सभापती या ठिकाणी ठरवतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सभापती आणि उपसभापती ही पदे पहिल्यांदा भारतामध्ये खालीलपैकी कोणत्या कायद्यानुसार अस्तित्वात आली होती?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बी राहील विद्यार्थी मित्रांनो, सन एकोणीसशे एकोणीसच्या कायद्याने सर्वात प्रथम सभापती आणि उपसभापती याची पहिल्यांदा पद या ठिकाणी अस्तित्वात आली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आतापर्यंत किती व्यक्तींना भारतरत्न पुरस्कार देण्यात आला? बघा आतापर्यंत खालीलपैकी किती व्यक्तींना भारतरत्न पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक सी राहील, आतापर्यंत विद्यार्थी मित्रांनो त्रेपन्न व्यक्तींना भारतरत्न पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, स्वाती घरी पोहोचली असेल. बघा या ठिकाणी वाक्य आहे विद्यार्थी मित्रांनो, वाक्याचा काळ आपल्याला ओळखायचा. स्वाती घरी पोहोचली असेल, बघा या ठिकाणी वाक्य आहे, या वाक्याचा आपल्याला काळ ओळखायचा आहे. बघा हे वाक्य विद्यार्थी मित्रांनो पूर्ण भविष्य काळाचे या ठिकाणी हे वाक्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, निवडणूक आयोगाची स्थापना खालीलपैकी कोणत्या कलमानुसार करण्यात आली? बघा निवडणूक आयुक्तांची स्थापना खालीलपैकी कोणत्या कलमानुसार करण्यात आलेली आहे? बघा निवडणूक आयोग विद्यार्थी मित्रांनो कलम तीनशे चोवीस या ठिकाणी आपले योग्य या ठिकाणी उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पाठ राखणे या ठिकाणी बघा वाक्यप्रचार विद्यार्थी मित्रांनो योग्य अर्थ आपल्याला सांगायचं. बघा पाठ राखणे, बघा पाठ राखणे म्हणजे विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा डी राहील, मदत करणे या ठिकाणी या ठिकाणी आपल्या या ठिकाणी योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सन दोन हजार चोवीसचा या वर्षीचा बघा लता मंगेशकर हा पुरस्कार खालीलपैकी कोणाला जाहीर झाला? बघा सन दोन सन दोन हजार चोवीसचा लता मंगेशकर हा पुरस्कार खालीलपैकी कोणाला जाहीर झालेला आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बी राहील, सन दोन हजार चोवीसचा बघा लता मंगेशकर हा पुरस्कार आशा भोसले यांना तो या ठिकाणी जाहीर झालेला आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, प्रतापगड हा किल्ला खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? बघा प्रतापगड हा किल्ला खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक सी राहील विद्यार्थी मित्रांनो, प्रतापगड हा किल्ला विद्यार्थी मित्रांनो सातारा या जिल्ह्यामधला तो या ठिकाणी किल्ला आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ठाणे हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठी आहे? बघा ठाणे हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठी आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, ठाणे हे शहर विद्यार्थी मित्रांनो उल्हास नदीच्या काठी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणत्या नदीला सर्वात जास्त उपखोरी आहेत? खालीलपैकी कोणत्या नदीला विद्यार्थी मित्रांनो सर्वात जास्त उपखोरी आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बी राहील, गोदावरी नदीला विद्यार्थी मित्रांनो सर्वात जास्त या ठिकाणी उपखोरी आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, तुर्भे हा औष्णिक विद्युत प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधला प्रकल्प आहे? बघा तुर्भे हा औष्णिक विद्युत प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधला या ठिकाणी प्रकल्प तुर्भे. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक सी राहील विद्यार्थी मित्रांनो, तुर्भे हा औष्णिक विद्युत प्रकल्प मुंबई उपनगर या जिल्ह्यामधला या ठिकाणी प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अहमदनगर हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? बघा अहमदनगर हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक सी राहील अहमदनगर हा जिल्हा विद्यार्थी मित्रांनो नाशिक या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो एक महत्त्वपूर्ण जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गरमसूर डोंगर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधले डोंगर आहे? बघा गरमसूर डोंगर विद्यार्थी मित्रांनो कोणत्या जिल्ह्यामधले डोंगर आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील गरमसूर डोंगर विद्यार्थी मित्रांनो नागपूर या जिल्ह्यामधले डोंगर आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, घटना समितीच्या बघा सुकाणू समितीचे अध्यक्ष खालीलपैकी कोण होते? बघा घटना समितीच्या सुकाणू समितीचे अध्यक्ष खालीलपैकी कोण होते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील घटना समितीच्या बघा सुकाणू समितीचे बघा अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे सुकाणू समितीचे अध्यक्ष होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बिस्मिल्ला खान हे खालीलपैकी कोणत्या वाद्य प्रकाराशी संबंधित आहे? बिस्मिल्ला खान हे खालीलपैकी कोणत्या वाद्य प्रकाराशी संबंधित आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील बघा बिस्मिल्ला खान विद्यार्थी मित्रांनो शहनाई वादक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, थिलाना हे लोकनृत्य खालीलपैकी कोणत्या राज्याशी सम थिलाना हे लोकनृत्य खालीलपैकी कोणत्या राज्याशी सम थिलाना. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक सी राहील विद्यार्थी मित्रांनो थिलाना हे लोकनृत्य तामिळनाडू राज्याशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जागतिक वसुंधरा दिन खालीलपैकी केव्हा असतो? बघा जागतिक वसुंधरा दिन खालीलपैकी केव्हा असतो? बघा जागतिक वसुंधरा दिन विद्यार्थी मित्रांनो बावीस एप्रिल या दिवशी विद्यार्थी मित्रांनो जागतिक वसुंधरा दिन असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जीवनसत्वांचा शोध खालीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञांनी लावला? बघा जीवनसत्वांचा शोध खालीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञांनी लावलाय जीवनसत्वांचा शोध? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक सी राहील फुंक या शास्त्रज्ञाने जीवनसत्वांचा शोध हा लावलेला आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बी सेवन बघा बी सेवन या जीवनसत्वाचं बघा रासायनिक नाव खालीलपैकी कोणतं आहे? बघा बी सेवन या जीवनसत्वाचं बघा रासायनिक नाव खालीलपैकी कोणतं आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील बायोटीन या ठिकाणी आपल्या ठिकाणी योग्य रासायनिक नाव राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, लोहाच्या कमतरतेमुळे होणारा रोग खालीलपैकी कोणता? बघा लोहाच्या कमतरतेमुळे होणारा रोग खालीलपैकी कोणता रोग आहे? बघा लोहाच्या कमतरतेमुळे विद्यार्थी मित्रांनो पंडुरोग हा पंडुरोग विद्यार्थी मित्रांनो लोहाच्या कमतरतेमुळे होणारा रोग आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये एकही तालुका नाही? बघा खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो एकही तालुका नाही? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील मुंबई शहर या जिल्ह्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो एकही तालुका नाही. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गोवा या राज्याची राजधानी खालीलपैकी कोणती आहे? बघा गोवा या राज्याची राजधानी खालीलपैकी कोणती राजधानी आहे? बघा गोवा या राज्याची राजधानी पणजी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास बघा, बघा, उकाई हा प्रकल्प खालीलपैकी कोणत्या राज्यामधला प्रकल्प आहे? बघा, उकाई हा प्रकल्प खालीलपैकी कोणत्या राज्यामधला प्रकल्प आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, उकाई हा प्रकल्प गुजरात या राज्यामधला तो प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक पन्नास बघा, भारतामधला बघा सर्वात प्राचीन उद्योग खालीलपैकी कोणता? बघा, भारतामधला सर्वात प्राचीन उद्योग खालीलपैकी कोणता उद्योग आहे? बघा, सुती वस्त्र उद्योग विद्यार्थी मित्रांनो हा भारतामधला सर्वात प्राचीन उद्योग आहे. प्रश्न क्रमांक एकावन्न बघा, उत्तर रेल्वेचं बघा मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी? उत्तर रेल्वेचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे दहा हजार प्रश्नसंग्रह सोबत एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं पी डी एफ सोबत सराव पेपर नोट्स आणि सर्व I M P P D F. जर तुम्हाला सर्व काही I M P P D F पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचे. तुम्हाला सर्व पी डी एफ एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर तुम्हाला लगेच पाठवल्या जातील. त्यामधले सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्की सर्वांना होणार आहे. त्याची तुम्ही प्रिंट पण या ठिकाणी काढू शकता.